ॐ राम कृष्ण हरी.
पहिल्या दोन क्लिपमधून अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 6 याचा पहिला भाग पूर्ण झाला. तिसऱ्या क्लिपमधून दुसरा भाग पूर्ण झाला आणि आता तिसरा भाग 6व्या अध्यायाचा म्हणजे योगारूढाची लक्षणं. योगारूढ हे महात्मे अनासक्त असल्यामुळे त्यांचं मन अधीन झाल्यानं त्यांची इंद्रिय बाह्य विषयांपासून विरक्त होतात. विषयांचे इंद्रियाकडे येणे जाणे थांबते. हे महात्मे सदैव आत्मसुखाचा अनुभव देणाऱ्या साधनेच्या गुहेत पहुडलेले असतात. सुखदुःखाने येऊन झपाटले जरी तरी त्यांचे मन जागे होत नाही. मनच चैतन्य शक्तीत रमल्यामुळे क्रियांना प्रतिकार करण्याची इच्छाच होत नाही. विषय समीप आले तरी जाण काय हे म्हणून ओळखेना. कर्माच्या मिळणाऱ्या फळांची त्यांना खंतच नसते. सत्कर्मांनी मान मिळाला तरी त्या हरकून जात नाहीत किंवा अनिवार्य कर्मांच्या दोषांची वाईट फळं भोगावी लागली तरी त्याचीही त्यांना खंत नसते. असोनिया देही देही उदासीन निद्रिता समान जागृतीत. देह असूनही नैष्कर्म्य स्थितीमुळे तो देह म्हणजे झोपलेले चैतन्यच. चैतन्याला झोप नसते, पण स्वतःला अव्यक्त ठेवण्यात अकर्त्याची म्हणजे झोपेची ती स्थिती समजावी. अव्यक्त ईश्वराचेच कौशल्य योगारूढाच्या ठाई दिसते. अर्जुनाने विचारले, अशी योग्यता त्याला कोण देते? श्रीकृष्ण हसून म्हणाले, कवणासी काय दिजेल कवणे अद्वैतीये. अद्वैतामध्ये योग्यता देता घेता येणारी वस्तू नाही. हे ज्याचे त्याला साधले पाहिजे. लौकिकात इतरांचे प्रमाणपत्र लागते, पण परमार्थात हे ज्याचे त्याने साधायचे असते. जीव हा प्रखर मायेच्या म्हणजे मोहाच्या अंथरुणात अविद्येच्या नशेत झोपलेला असतो. त्या झोपेत तो जन्ममृत्यूंची दुष्ट स्वप्ने पाहत असतो. मी कोण याचे त्याला भान राहत नाही. पण सुदैवाने कोणी खडबडून जागे केले तर तोच जीव सद्भाव वाढीस लागून आत्मकल्याण करून घेतो. जागे करणारे असतात सद्गुरू. उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान निबोधत. मी देह आहे हा खोटा देहभाव ठेवल्यानंच आपण आपला घात केला आहे. ज्याच्यासाठी आयुष्य वेचलं तो देहच नश्वर आहे. देहभाव धरून राहणं हा स्वतःच स्वतःचा शत्रू होऊन घात करणं होय. आत्मभावावर राहणं हे स्वतःच स्वतःचं हित करणं. स्वच्या अस्तित्वाच्या जाणीवेवर येणं हाच उद्धार. आणि स्वये कष्टल्या विणका होतो कोठे.
आत्मोद्धार. मी देह हा देहाभिमान अहंकाराचं मूळ आहे. म्हणून करोनी विचार सोडावी अहंता, व्हावे पंडुसुता सत्स्वरूप. मी देह नाही तर देह चालवणारा आत्माराम मी आहे. आत्मभावावर राहणं म्हणजेच आपणच आपलं कल्याण साधणं. परी देह साच मानोनिया रम्य, तेथेची तादात्म्य पावलाजू. जाण पार्था कोश कीटकाच्या परी, आपुलाची वैरी आपण तो. जीव आपल्या देहावर ममत्वाचा कोश उभा करतो आणि त्यातच रमून राहतो. यामुळे जन्म मृत्यूच्या चक्रात अडकून आपणच आपला वैरी होतो. मनुष्य जन्म ही उद्धाराची संधी मिळूनही वाया घालवतो. मोहांध झाल्यामुळे आपलेच आत्मधन त्याला दिसत नाही, गमावून बसतो. वास्तविक विवेक वैराग्याच्या पंखांनी तेणे उडावे, चिदंबराचे गोसावी का न व्हावे? परी मनी शंका. ऐशा कल्पनेच्या खोड्या माझी पडे, ऐसा काजे विण गुंतला आपण, तया दुजे कोण बांधी काय. त्याच्या बद्ध दशेला म्हणजे पुन्हा पुन्हा देहबंधनात पडण्याला तोच जबाबदार आहे. मी देह हा संकल्पच त्यानं वाढवला, म्हणून वैरी तो आपुला आपणची. उलट योगारूढ कसा असतो? मिथ्या देह अहंता सकळ, जयाची समूळ नष्ट झाली. परब्रह्मरूप तो तरी आधीच, कारण लोपता संकल्प जीव ब्रह्मरूप स्वभावेची. परमशांत स्थिती म्हणजे परमात्मा, ज्याची अशी प्रशांत स्थिती झाली आहे. का? कारण अंतःकरणाच्या वृत्ती पूर्णतः शांत म्हणजे विकार रहित झाले आहेत. त्याला आता परमात्म्याविना अन्य जाणीवच नाही. तया कैचे आता शीत किंवा उष्ण, मान अपमान, सुख दुःख, कोणत्याही द्वंद्वाचा तिथं संपर्कच होत नाही. अशी साम्यावस्था त्याला आलेली असते. दुसऱ्याची किंवा स्वतःची शुभाशुभ कर्मे त्याला आता टोचत नाहीत. ज्ञान ते तोची होऊन ठाके. आपण चैतन्य रूप आहोत, ज्ञानस्वरूप आहोत याची त्याला खात्री पटते. योगारूढ हा स्वांतःकरण जिता असतो. स्वतःचे अंतःकरण जिंकणे अवघड असते. इतरांचे अंतःकरण जिंकणे एक वेळ सोपं, पण स्वतःमधील विवेक शक्तीचा वापर करून साधना करीत अंतःकरणाचे सामर्थ्य वाढवावे लागते, तेव्हाच स्वतःचे अंतःकरण जिंकता येते. योगारूढाच्या अंतःकरणातील सर्व कामना वृत्ती उपशम पावलेले असतात, म्हणूनच त्याचे चित्त परमात्म्याशी तदाकार होते.
त्याला परमात्मा परवता राहत नाही, तो परमात्म्याशी युक्त होऊन राहतो. जो युक्त तो योगी. ज्याचं चित्त परमात्म्याशी जोडलं जातं म्हणून तो युक्त. आणि योग म्हणजेच एकरूपता. तो समबुद्धी होतो, म्हणजे विश्वात एक परमात्माच आहे असा त्याला अनुभव येतो. त्याच्या दृष्टीत अधम उत्तम असा भेद राहत नाही. लोखंडाला परिस्पर्श झाल्यावर होणाऱ्या सुवर्णाची वेगळी प्रतवारी करावी लागते का? ते सर्व जसं शुद्ध सुवर्णच असतं, तसं ज्याला गुरुकृपेचा परिसस्पर्श झाला त्याचं जीवन दिव्य होतं, धन्य होतं. आत्मबोधाचा प्रत्यय आलेल्याची बुद्धी विशुद्ध झाल्यामुळे चराचर विश्वात तो कोणताही भेद न पाहता साम्याच्या उजेडामध्ये सगळं सारखंच पाहतो. संपूर्ण विश्वपट एका परब्रह्माच्या धाग्यानं घट्ट विणलेला आहे. या विश्वरूपपटात परब्रह्माच्या सूत्रा वाचून दुसरं काहीच नाही अशीच त्याची प्रतीती असते. तोच समबुद्धी. अशा योगारूढ महात्म्यांचा आपल्याला काय लाभ? स्वरूपानंद महाराज म्हणतात, एक, जयाचे दर्शन समाधाना ठाव. दोन, जया लागी नाव तीर्थराज. तीर्थराज म्हणजे प्रयागराज. गंगा यमुना सरस्वती यांचा त्रिवेणी संगम. या महात्म्यांच्या ठिकाणी इडा पिंगला आणि सुषुम्ना यांचा त्रिवेणी संगम प्रवाहित होत असतो. ते इतके पवित्र असतात की इतरांनाही पावन करून सोडतात आणि कशानही कधीही अपवित्र होत नाही. तिसरं, जयाच्या संगती भ्रांत मतीतेही अनायासे होई ब्रह्मप्राप्ती. चौथं, जयाची या बोले धर्म जगे. पाचवं, कृपादृष्टी जयाची होताच महासिद्धी साच प्राप्त होती. सहावे, जयांचे स्मरण स्वभावेची होता आपुली योग्यता देई जोका. आणि सातवं, तयाचे स्तवन होयते पावन लाभदायी. कधीही न मावळणाऱ्या अद्वैत अनुभूतीरूपी सूर्याचा उदय ज्याच्या अंतःकरणात झाल्यामुळं तो सदैव आत्मानंदात निमग्न आहे. आत्मदृष्टी लाभल्यामुळं तो विवेकी अद्वैतातच एकटाच रमतो. तिन्ही लोकी तोच तो आहे म्हणून स्वभावतः तो असंग्रही अपरिग्रही झाला आहे. हा योगारूढ ज्ञानियांचा बाप म्हणजे अनुभवात श्रेष्ठ आहे आणि द्रष्ट्यांच्याही दृष्टीचा जो दीप म्हणजे दीपस्तंभाप्रमाणे आहे. ओंकाराच्या बाजारात वेदरूपी महावस्त्र निर्माण झालं, पण ते वस्त्रही या योगारूढ महात्म्याचं सर्वांग लपेटण्यास पुरं पडलं नाही, जसं ते परब्रह्मालाही आकळू शकलं नाही.
योगारूढाचे सविस्तर गुणवर्णन भगवंतांनी का केलं? कारण द्वैताचा मुख्य आधारस्तंभ अहंकार, त्याचाच समूळ नाश करून द्वैताचे उच्चाटन याच गुणांमुळे होते हे सांगण्यासाठी एवढे गुणवर्णन केले. शिवाय या गुणांमुळे गूढ अनाकलनीय अशी ब्रह्मविद्या म्हणजे कुंडलिनी शक्ती उघडी पडते, म्हणजे स्पष्टपणे प्रत्ययास येते म्हणूनही.